ताराबाद.
अंताबाद ताराबादचे.
हा हा गुजरात बाउंड्रीवर
हो हो गुजरात बॉर्डर.
या पुढे या.
आहे. हे दोघं मागतात, त्यांना म्हटले या दोघं घ्या. दादा
हो,
चार सहा.
कोणता आलाय तुम्ही?
इकडचे दोघं का?
हा त्रेसष्ट हजार सांगताय, दोन कमी सत्तरला सांगून दिले.
हा बरोबर. हो बरोबर.
हां हां
बरं गौतम ते ना आतमध्ये ना आता आहे पुढे.
अहो दादा, समजा त्यांचं एकसष्ट बासष्ट बोलले तुम्ही, एक पासष्ट हजारला गोरे द्या. इकडे आहो तुम्ही, इकडे पुढे या दादा, इकडे काही सात बारा नाही एवढं गिराणार.
नाही नाही आता हो तुम्हाला सात बारा थोडी नाव नका राहिलो मी. पहिले बी चालना काय तुम्ही वापस जाऊ नका बरं.
दादा तुम्हाला सत्तर एकोणसत्तर कोटा आहेत आणि त्याचा एकसष्ट या पासष्ट हजारला गोरा द्या.
हा
मन मोकळा करा, मारा दाब, जा मारा, हा. जा, जाऊ द्या.
एक्क्याऐंशी हजार
जा. यो नाही बरं का दादा, यो नाही हा.
एक्क्याऐंशी हजार.
यो सोडू मोकळा आहे.
चला नाव सांगा तुम्हाला आता थोडे बाजू.
सांगा.
दादा एक्क्याऐंशी ची ताप आहे बरं.
हां हां
ताप आहे का?
हा
फक्त ताप आहे.
एक्क्याऐंशी ला ताप आहे मित्रांनो.
हा
व्यवहार झाला.
पासष्ट हजारला दिलेले, एक्क्याऐंशी हजारची थाप आहे.
नाव सांगा इकडे.
ऐंशी ला पंच्याऐंशी ला नाही कुठे कोणत्या मार्केटात.
काय ऐंशी पंच्याऐंशी नाही जाऊ इथं बरं.
हा, फक्त तुम्ही आले, फक्त नाव सांगा.
घाबराव नका, घाबराव नका.
हा सांगा नाव.
अरे
नाव सांगा.
नाव छोटू सोनू सूर्यवंशी गोळवाड.
भाऊ चारा पलान.
हो, कसं गेला शेट व्यवहार आपण?
कसं झाला?
दादा एक्क्याऐंशी ची तापे फक्त पासष्ट हजारला दिलेले.
हा, फक्त पासष्ट हजारला दिलेत.
हा गोरा आहे ना पन्नास ला बी देत नाही मी, पण
खरी बात आहे, बरोबर.
बर बर.
आपल्या नावावर आलेले
हा,
वापस नाही त्यांना.
वापस पाठवायचं नाही.
नाही.
हे दादा बी आलेले इकडे पुढे. नाव सांगा
हो, या दादा इकडे या.
यांचं नाव सांगा
नाव सांगा आपलं.
चिंतामन गोळवाड.
चिंतामन.
जोर जोरात सांगा जोरात.
चिंतामन टोडू ठाकरे गोळवाड.
हा
हो,
चिंतामन गुरु ठाकरे गोडवाड, म्हणजे गोड येते एकदम.
गोडवाड. हो हो
हा,
त्यांना दिले.
गोड बैल घेतले एकदम.
हा एक्क्याऐंशी चे तापे फक्त पासष्ट ला दिलेले.
हो बरोबर
बर बर.
हे दोघं
बरोबर. पाच
सर्व गोड गोड झालेलं आहे.
दिल्या घरी सुखी राहा.
चला.
पुरणपोळी का आता गोड.
द्या.
या दादा इकडे या. नाव सांगा तुमचं.
नाव सांगा हो तुमचं.
नाव सांगा, घेणाऱ्याचं नाव सांगा.
दिलीप
दिलीप सोपान कुंदे.
कुंडे.
गावाचं नाव सोमठाण्याचे.
हा हा किती मा किती मागत आहे?
हा, तालुका येवला, जिल्हा नाशिक. चाळीस हजारला मागितलं, आपण पंचावन्न हजार बोललोय.
आपण पंचावन्न बोललेले.
बरं दादा, दिलीप दादा, तुमचे बी चाळीस कोटे, माझे बी पंचावन्न कोटे.
इतका नफा नाही राहतो आम्हाला पंधरा हजार.
हा बरोबर सांगेल तुम्हाला.
कसले काय बोलून
नाही नाही पैसे काय त्याच्यामध्ये घ्यायची वस्तू ते बैल आवडले डायरेक्ट ठोक्यामध्ये ठेवून दिली, मोकळा होऊन गेलो.
जेवढे घ्यायचंय मनापासून जे बोललो ना ते तयार आहे. बघून मागा वस्तू, क्वालिटी बघून मागा.
बघूनच मागितलं.
गोम नाही, बट्टा नाही, भोवरा नाही वासराला.
तर बघा मित्रांनो, वासरू बघू शकता तुम्ही, खतरनाक आहे, एक नंबर क्वालिटी आहे.
बघा वासरू.
एक शेवट सांगू तुम्हाला, एक्केचाळीस हजार रुपये द्यायचं असेल तर द्या.
हो बरोबर, एक्केचाळीस हजार म्हणताय दादा, मागू द्या.
एक्केचाळीस ला मागू द्या.
एक्केचाळीसला मागवलं.
जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही.
हो तोच घेतो.
दादा तुमचे बी एक्केचाळीस खोटे, माझे बी पंचावन्न खोटे. चोपन्न हजार, त्रेपन्न हजार.
नाही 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 नाही
हा दादा बघा, जाऊ द्या म्हणल्यावर यावर होत नाही.
तुम्ही
व्यवहार जर करायचा असेल तर व्यवहार असा करू नका.
आम्हाला आम्हाला जेवढं घ्यायचं तेवढं घेतला आम्ही. नाही नाही, आम्ही मागा तुम तुमचं काय ऐकलं का परत एका मिनिटात घ्यायचं तो व्यवहार जाऊ आपण.
बरोबर, तुम्हाला भूक आहे तोपर्यंत मागून घ्या. बरोबर बरोबर बरोबर. बरं बावन्न हजार
त्यांनी केलं तो
पण तुम्हाला पंचेचाळीस ला पटत का?
नाही देत नाही पंचेचाळीस ला आपण, घाबरू नका.
नाही नाही, ये सांगितलं
देत नाही आपण पंचेचाळीस ला देत नाही.
करायचं का व्यवहार?
एकावन्न हजार, पन्नास हजार. बरं कितीला घेता?
सांगितलं ना एकेचाळीस
तुमचं नाव सांगा तिकडे व्हिडिओ मध्ये.
सांगितलं ना शेवट आता एक्केचाळीस.
एकेचाळीस मी सांगितलं.
किरण शिवाजी पाटील,
किरण शिवाजी पाटील, गावाचं नाव पाटण्याचे,
पाटणा देवी.
पाटण्याची का?
आपल्या तालुक्यातले, त्यांचे नातेवाईक सन्मान असतात त्यांना आपल्याला. हा बोलू द्या बोलू द्या बोलू द्या.
सर
जो कमी मागतो तोच घेतो. बरं बोला बरं,
बरोबर सांगितलं तुम्हाला. एक्केचाळीस रुपये मारा तुम्ही ताप, कमी नाही मागेल.
असं आहे. बरं पन्नासला.
मला कटणी वाट.
बरं कितीला घेता
तुम्ही काहीच करू नका डायरेक्ट तुम्ही ताप मारा.
दादा? पंचेचाळीस म्हणू नका पाटणेकर, पंचेचाळीस म्हणू नका.
नाही पंचेचाळीस बी नाही, मी बोललोच नाही.
पंचेचाळीसला वासरू देत नाही. वासरू बघा अगोदर. फक्त द्यायचं आहे तुम्हाला मनापासून.
एक्केचाळीस हजार रुपये शेवट तुम्हाला सांगितले.
तुमचं त्यांनी सांगितलं, त्यांना येऊ द्या, त्यांना येऊ द्या, तेव्हा व्यवहार होईल.
एक्केचाळीस रुपये
मग तुमच्या घरी आम्ही थांबलोय. हा थाप मारायची मनापासून तुम्हाला वासरू द्यायचंय.
मारा ताप मारा, नाही मारा मानापासून
तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही हिशोबाने मागा.
तर बघा मित्रांनो, वासरू बघू शकता तुम्ही, क्वालिटी हे बघा, फक्त दाताला सहा दाती,
फक्त साधा
हो बस बस, नाही बस बस.
क्वालिटी.
हो पटल्यावर लगेच दिला आता. हा बरं मी काय म्हणतो, एक्केचाळीस ला बेचाळीस ला वासरू मागू नका.
मारा.
साधा दे फक्त,
राहू दे राहू दे मारा. काय कमी मागेल नाही वाटत.
फक्त साधा दे.
होऊन जाईल होऊन जाईल एकेचाळीस ला मारतो.
मारा ताप.
बरं पन्नास ला.
नाही नाही माझ्या आता एक रुपयाची अपेक्षा नाही मागेल द्यायची.
बरं कितीला घेता?
तुम्हाला बोललो तिथं घ्यायचं का तुम्हाला खटक्यात?
असं आहे का? हा त्यांना घ्या पुढं, त्यांना
किती म्हणले तुम्ही?
हा हा
नाही नाही, एक रुपया नको वाढू.
पुढं घ्या.
नाही नाही नाही,
हे बघा
नाही नाही
आपल्याला पुढे नाही चालत, नाही चालत. द्यायचं द्या, मोकळ्या मनानं द्यायचं द्या, नाही नको द्या.
दादा, मोकळ्या मनानं तुम्हाला द्यायचं आहे.
नाही त्याचा शब्द गेला.
तुम्हाला मन मोकळ्यापणाने घ्यायचं आहे का?
मोकळ्या मनानं आम्हाला मोकळ्या मना मोकळ्या मनानं घ्यायचंय, मोकळ्या मनानं घ्यायचंय म्हणून म्हणून आम्ही मागितलं ना, मोकळ्या मनानं मागितला म्हणूनच घ्यायचंय.
तुम्हाला मन मोकळ्यापणाने घ्यायचं आहे का? तुम्हाला घ्यायचं आहे का मन मोकळ्यापणानं? थोड्यासाठी लग्न सोडू नका, आगीच्या कारणासाठी यावर मोडू नका.
नाही नाही, मोकळ्या मनानं घ्यायचंय म्हणून मागितला.
फक्त शब्द तुमचा, नोट तुमची, नोट आल्यावर दुसऱ्या गोरा घेणार.
हा म्हणून
हा मी पन्नास हजार बोललो.
जाऊ दे, गेला तो. नाही
हो
नाही नाही बस
हा
नाही नाही आता
नाही बस
बरं
शेवट आहे.
नाही नाही नाही.
बोलू नका. तुमची बुके.
अहो न्यायचा आहे तो एवढा आमच्याला खर्च आहे, न्यायचा काय सोपं नाही.
अहो खर्च प्रत्येकाला आहे, खर्च आम्हालाही खर्च लागलेला आहे.
मग मग केवढ्याला जायचं पुढे? नाही नाही बस त्याच्यानंतर
हा
हे फक्त आहे ना त्रेचाळीस हजार शंभर.
अरे काय फायदा
नाही
बरं जाऊ द्या, द्या आवाज द्या,
होतो?
हो
नाही ना,
जाऊ द्या.
नाही नाही नाही
घाबरू नका ना, घाबरू
नाही नाही
नाही हो.
नका ना.
नाही हो नाही
चौवेचाळीसला देत नाही.
नाही.
बरं अठ्ठेचाळीसला, बरं अठ्ठेचाळीस हजाराचा.
काय मारू आहे
अरे खल्या
त्रेचाळीस
त्रेचाळीस शंभरला ताप मारलेली आहे.
चला जाऊ द्या, जाऊ द्या.
पंचेचाळीसलाच गोरा द्यायचा होता, पण आता सगळ्यांचं म्हणणं पडलं, खलील शेटनी ताप मारली, जाऊ द्या त्यांना लक लाभो.
हा, चला, बरोबर. चला,
सांगा नाव सांगा. उभं राहा तिथं, उभं राहा, उभं राहा तिथं, उभं राहा तिथं. नाव सांगा तुमचं.
शंभू आहे का? शंभू आहे.
हा
दिलीप सोपान कुंदे.
दिलीप सोपा कुंदे.
दिलीप सो कुंदे, हे सोमठाण्याचे, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
हा,
हा
त्रेचाळीस शंभरला दिलेला आहे.
हा
त्रेचाळीस शंभरला दिला आहे.
सरका बाजूला सरका. एकावन्न हजार ताप एकावन्न हजाराची आहे, फक्त त्रेचाळीस शंभरला दिलेला आहे. द्या दादा,
त्रेचाळीस हजार मध्ये व्यवहार झालेला आहे.
हे नाही टेन्शन घ्यायचं.
सचिन कापसे, महादेव कापसे हे अंबडून आलेले, या
हा हा
अंबडवरून.
गोऱ्यांचा व्यवहार आहे.
बरोबर.
बरं.
आपण एक लाख तीस हजार सांगितले.
हम्म हम्म.
आता पाऊस सुरुवात. बरं ठीक आहे, तुमचं नाव काय? बरं बोला दादा, तुमचं काय म्हणणं आहे? तुमची आठवड बेटा, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागं काही राग नाही मला.
अपेक्षा माहिती ना.
बरं कितीला घेता?
सत्तर पंच्याहत्तर पण घेऊ
सत्तर पंच्याहत्तर अजून साठ सांगा, मला काही राग नाही.
काका घराने घरी म्हणजे किती रुपये असे घ्यायचे बुवा असं
तुमची हे बंद, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून द्या. मला कोणी देत नाही, एक पंधरा बी देत नाही, एक दहा बी मला कोणी देत नाही. ते सांगायचे. पण वासरे चांगले क्वालिटीचे, गरीब आहे आणि एक शिक्क्याचे वासरे.
नजर मारा काका, तुम्ही चांगले तुमच्या हातात घ्या.
जाऊ द्या. हा हे वासरू आत्ता आणलं म्हणून आता चालू आलं, ज्येष्ठ जोड लावली ती.
ते सल्ला कर तू, जा, जा, जा. जा सल्ला कर जा. हा येतो मी. हा
बरोबर. विके दादा अंबडून आलेले आणि
हा बोला. हो, बरोबर
हा, प- प- प.
गरीब आहे, चांगले वासरू आहे, देणार आहे
बरोबर.
सहा सहा आहे, सहा सहा चार चार सहा सहा आहे.
त्यांना. दोन दात चार दात.
हा
पुढे या ना.
अरे यार, मला बैलाला काय समजत नाही.
पण पुढे या, पुढे या, पुढे या ना, पुढे या.
नाही पुढे या ना.
खाणारे हे बघणारे.
हा, पण पुढे या ना.
मला किती कमी मागा, मला राग नाही, राग नाही.
केलं हात थोडं हात रे,
त्यांनी आता म्हणले ना ठीक आहे म्हणून
थोडं फक्त
आम्ही पुढच्या
पंच्याण्णव सांगितलेले
दिले
पुढच्या हप्त्यात येतो
हम्म.
दिले फक्त वासराला दादा वासरे घेऊ नका, फक्त लक्ष द्या थोडंफार.
तुमच्याकडेच बैल घेणार आहे आम्ही, पण आम्हाला योग्य वाटलं तर आम्ही बैल घेणार ना, असं आहे ना.
तुमच्या रेट मध्ये पडले तर घेणार आहे.
रेटचा विषय नाही, आम्हाला बैल द्यायचे ना.
हे पा दादा.
अरे एक दहा लाख
बोला शेठ, काहीतरी एक शब्द बोला.
दोन जण धरा रे साईडला, दोन जण.
जाऊ द्या, आम्ही आपला व्हिडिओ पाहून पाहून आलो तुमच्याकडे, त्याच्याबद्दल काही विषय नाही.
साहेब नावच आहे, नावच आहे तसं त्यांचा नावच आहे त्यांचं.
हा, पण आम्हाला वस्तू समजा आम्हाला जशी पाहिजे तशी नाही आहे, म्हणून आम्ही
साहेब नावच आहे.
बरं ठीक आहे, जाऊ द्या.
तुम्हाला
लक्ष्मी आता देवाने घडवलेलं आहे, जे ते समोर दिसत आहे. तुमच्या अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या. माझ्या धावणीला आले तुम्हाला बैल द्यायचे, तुम्ही व्यवस्थित बोला द्या. तुमचे पंच्याण्णव जाऊ द्या.
मी काय म्हणून राहिलो, आम्ही आज आठ दिवस येतो ना, काय अडचण नाही ना. आम्हाला बैल घ्यायचे पण तुमच्याकडूनच घ्यायचे.
बरं हे कितीला घेता? हे कितीला घेता?
नको ना, जाऊ दे, काय उगाच
बरं जाऊ द्या, घेता कितीला ते जाऊ द्या, बाकीचं तुमच्या हिशोबाने मागा.
काय नाही नाही, आता कसं एकदा पोर काही नाही म्हणत नाही नाही, ऐका ना.
इकडे दोन मिनिटं व्यवहाराला थोडा ब्रेक, तुम्ही इकडे या, बाहेर बोलू ना.
चलो.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांच्या यांनी जास्त पैसे सांगितले, पंच्याण्णव सांगून दिले, आम्हाला तेवढ्याला परवडत नाही.
बरोबर. हो हो बरोबर.
मी लाख सांगितले आणि त्यांचं म्हणणं आहे पंच्याऐंशीला द्या.
हो हो बरोबर.
त्याच्यामुळे व्यवहार थोडा अडकलेला आहे, व्यवहाराला थोडा ब्रेक सल्ला चालू आहे.
चालेल चालेल.
ब्रेकच्या नंतर पाहू. बघा वासरं, हा जोडी चांगली आहे,
ओके, जोडी पण मस्त आहे ना.
हा हा
एकच नंबर.
वासरं एक नंबर क्वालिटीचे आहे, वासरं भारी आहे.
बरं.
वासरं मागू राहिले पंच्याऐंशी हजार रुपयाला आणि आपल्याला द्यायचे लाखाला, अजून इकडे तिकडे होणार आहे.
पंच्याऐंशी हजारला. लाखाला.
बरं.
बरं बरं बरं.
दाताला बरं हो.
व्यवहाराला थोडा ब्रेक आहे, ब्रेक के बाद
ब्रेक के बाद.
ब्रेक के बाद दाताला किती सांगितले सेट?
दोन चार,
दोन चार.
दोन चार.
हा दोन आहे, हा चार आहे.
चार ब्रेक के बाद
चला कोण आहे घेणार आहे?
असं आहे का? बरं, या हजार रुपये भाड्या ठेव, एकोणतीस हजार रुपयाला थाप मार.
कोणती असं पण
हा जाऊ दे, चल मार थाप. दादा नाव सांगा तुमचं,
हो, नाव सांगा आपलं.
बाबा.
तुमचं नाव सांगा, नाव सांगा दादा.
नंदुरबार वाले सांगा नाव.
सांग रे, नाव सांग.
सांग, काय सांगा नाव सांगा, गाव सांगा.
काय सर मावतो.
एकोणतीस फायनल, एकतीस.
नाही हो
हा जाऊ दे, माझ्या शब्दाला मान दे.
जरा.
अरे जाऊ दे, नाही म्हणू नको, मग झाला शब्द झाला. हा जाऊ दे, मार थाप मार मार थाप मार.
मारदा.
हा बापरे,
अरे पंचवीस सव्वीस झाले या तुराडो.
अरे पंचवीस आणि सव्वीस नको करू, हे झालं सगळं. फक्त एक मनापासून द्यायचंय म्हणून तुम्हाला शब्द आहे.
अरे यश कम तिकडे ना मनापासून आलो एवढं लांबून आलो, मनापासून सांगतोय ना.
तुमचं नाव सांगा, नाम बोलायचं, नाम बोल. हा मनापासून आले का?
बोलो ना अपना वाला.
अरे
नाम सापतो गिरजन चौरे नं काळांबा
कहाँ पे रहने वाले? काळंबा.
काळंबा किधर आहे? काळंबा नंदुरबार तालुका,
नंदुरबार ते.
नंदुरबार.
जिल्हा जिल्हा धुळे आहे.
नाही नाही नंदुरबार.
नंदुरबार जिल्हा आहे.
नंदुरबार जिल्हा आहे का?
हा
हा.
हो.
बर, तिथून आलेले त्यांनाही नाराज करून पाठवायचं नाही आपल्याला.
हो बरोबर.
अठ्ठावीस आणि एकोणतीस सगळं खोटं आहे.
हो हो
सत्तावीस हजार रुपयाला मनापासून त्यांना देऊन टाकला.
नाही हो शे.
जाऊ दे, आपल्या मनापासून आलेले.
चला चला देऊन टाका. हो चला चला.
चला चला द्या
चला करा, मारा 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 मारा.
अरे भाऊ आपले तोरणमाळ जाणे नंदुरबार ना पुढे कधी मध्ये.
ते पैसे धरा, ती गाडी करून घ्यायची.
झाला व्यवहार.
कुठे गेला तो?
आपल्या गाडीवाले बी आहे बरोबर.
नाम बोलो.
मी सांग राजू शिवराम. राजू शिवराम
राजू शिवराव. राजू शिव शिवराम कोकणे.
शिवराम कोकणे.
राजू शिवराम कोकणे हे
हो
हा हा.
नंदुरबारहून आलेले.
बरोबर.
एकोणतीसचा यावर होता, पण आपण दोन हजार रुपये कमी घेतलेले, लांबून आलेले म्हणून.
हो
आदिवासी माणसं आहे आणि बैल पण आपण चांगला दिलेला आहे.
हो हो बरोबर.
बैलांची गॅरंटी राहील, मारक्या भाषेची बोली राहील.
हो
बरं
काही अडचण आली तर आपण त्याला बांधेल राहू.
बरोबर.
बरं बरं बरं.
हा मान्य झाला? हा जा, दिला दिला दिला.
मारा ताप.
हा शेठ, हा बैल.